Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
लोकसभा निवडणुकीनंतर वंचित बहुजन आघाडी नव्या जोमाने पुन्हा एकदा विधानसभेसाठी जोरदार तयारी करत असल्याचे चित्र संपूर्ण राज्यभरामध्ये दिसत आहे. आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जागेसाठी योग्य उमेदवाराची चाचपणी करण्यासाठी आज शासकीय विश्रामगृह उमरगा येथे तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे धाराशिव जिल्हाध्यक्ष माननीय बी.डी. शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय सचिन माने, माननीय विकास बनसोडे, माननीय अरुण गरड, जिल्हा युवा प्रवक्ते माननीय गोविंद भंडारे, माननीय राहुल पोरे, माननीय नासिर शेख आदी जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जिल्हाध्यक्ष बी.डी. शिंदे म्हणाले की, आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या बहुजनांना सत्तेमध्ये घेऊन जाण्याच्या स्वप्नाला आकार देण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी तळमळीने आणि निष्ठेने काम करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जोमाने काम करावे आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करावे. उमरगा विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असून या भागामध्ये सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या तसेच समाजाचे हित जोपासणाऱ्या योग्य उमेदवाराला संधी देण्यात येणार असून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांनी पक्षाकडे व जिल्हा कार्यकारिणीकडे तात्काळ रीतसर अर्ज सादर करावा, असे आवाहन जिल्हाध्यक्ष बी.डी. शिंदे यांनी केले. यावेळी उमरगा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष बाबुराव गायकवाड व सिद्धार्थ गायकवाड, बालाजी गायकवाड, रणजित, आकाश, प्रवीण, संतोष सुरवसे, अविनाश गारगोटे, दादासाहेब सारंग सह सर्व आजूबाजू पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
सर्वांना की आपण उमेदवार असे येतील जातील, कितीतरी आले तर कितीतरी गेले, परंतु बाळासाहेब आंबेडकरांची ही चळवळ आपणाला 100% पुढे घेऊन जाणारी आहे. वंचित बहुजन आघाडीचं जे लेबल आहे ते प्रत्येक वंचित घटकाला आपल्याला सोबत घ्यायचं आहे. इथल्या SC, ST आणि OBCला सोबत घेऊन आताची उद्याची विधानसभेची निवडणूक लढायची. इथल्या OBCला OBC समन्वय समिती म्हणून आपण इथे तालुका लेवलला तुम्ही स्थापन करायची. त्याच्यामध्ये सगळे OBCचे कार्यकर्ते घ्यायचे आणि प्लस आपले, या सगळ्यांची मिळून एक समन्वय समिती तयार करा आणि त्या समन्वय समितीच्या माध्यमातून पूर्ण तालुकाभर लोहारा आणि उमरगा पेरून काढा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.